उदय सावंत यांचा उद्धव ठाकरेंच्या टीकेवर सणसणीत पलटवार. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्या हातात आता काही राहिलेलं नाहीये, म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात विस्तव टाकण्याचा बालिशपणा ते करत आहेत. फडणवीस आणि शिंदे यांची दोस्ती पक्की आहे. ज्यांनी अधिवेशनात कामकाजात सहभाग घेतला नाही, चर्चा केली नाही, त्यांनी फडणवीस शिंदे यांना सभागृहाच्या कामकाजाची आठवण करून देण्याची गरज नाही, असा पलटवार उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी ठाकरे यांच्यावर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सौगाते मोदी या निर्णयाचे आम्ही स्वागत केले आहे. राष्ट्रभक्त मुस्लिमांचे समर्थन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे करत होते, तेच विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. परंतु निवडणुकीत फेक नरेटिव्ह तयार करून मिळवलेली मुस्लिमांची मते हातातून जातील की काय याची भीती वाटत असल्यामुळेच ते भाजप आणि शिंदे सेनेवर टीका करत आहेत. महायुतीच्या वचननाम्यातील आश्वासने 5 वर्षात पूर्ण केली जातील, असे देखील यावेळी बोलताना सामंत म्हणाले. संसदीय आयुधांच्या माध्यमातून चर्चा करा. काही जण विधानभवनात येऊन पत्रकार परिषद घेतात, पण त्यांनी आधी कामकाज समजून घेणे गरजेचे आहे. सभागृहात तासनतास बसले पाहिजे. विधिमंडळाच्या लाल हिरव्या पुस्तकांचा अभ्यास केला पाहिजे. संसदीय आयुधांच्या माध्यमातून जनतेसाठी चर्चा केली पाहिजे. विधिमंडळात येऊन पत्रकार परिषदेत चर्चा केली म्हणजे विधिमंडळात चर्चा केली हे जनता ग्राह्य मानत नाही. हे काहींनी समजून घेतले पाहिजे, अशी देखील टीका उदय सामंत यांनी यावेळी बोलताना केली आहे. तर मित्रांनो, उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंनी जी टीका केली होती त्यावर आता त्यांचा पलटवार आलेला आहे. उदय सामंत म्हणतायत की उद्धव ठाकरे जे काही टीका करत आहेत ती एक बालिशपणा आहे आणि त्यांनी ह्या टीका करायला नको. मित्रांनो, आपल्याला या बातमी संदर्भात, या न्यूज संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या बातम्या आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.